देवाला सगळं काही सहन होतं, पण अहंकार सहन होत नाही. तर एकदा लक्ष्मी मातेला अहंकार झाला होता. वैकुंठामध्ये लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू बोलत बसले होते. लक्ष्मी माता म्हणतात की मी हे म्हणून बरं आहे, सगळं जग माझ्याच मागं लागलेलं आहे. भगवान विष्णूला वाटतो की देवीला अहंकाराचा बाधा झालेला दिसतोय. तर त्यावर भगवान विष्णू म्हणतात, याच्यासाठी पुरावा काय आहे? तर लक्ष्मी माता म्हणतात, चला मृत्यूलोकामध्ये. मृत्यूलोकामध्ये एक प्रेत यात्रा जात होती आणि त्याच्यावर लक्ष्मी माता पैशाचा पाऊस पडतात. जसा पैशाचा पाऊस पडतो तसे मागलचे माणसं आणि पुढचेही माणसं पैसे इचायला सुरुवात करतात. ज्या चार लोकांना तिरडी धरली होती त्यांनीसुद्धा ती खाली ठेवली आणि तेही पैसे विचायला लागतात. त्यावर लक्ष्मी माता म्हणतात, पहा माझा प्रताप. तर भगवान विष्णू गोड हसतात आणि म्हणतात, ते तिरडीवर झोपलेला माणूस तर पैसे इच्छित नाही. त्यावर लक्ष्मी माता म्हणतात, तर तो तो शिव झालेला आहे. त्यावर भगवान विष्णू म्हणतात, जोपर्यंत माणूस राम आहे तोपर्यंतच पैशाचं काम आहे. या शिव झालेल्या माणसाला राम करण्याची ताकद माझ्यात आहे. देवाला अहंकार झालेला सहन होत नाही. त्यामुळं तर आपले साधू संत म्हणतात की अहंकाराचा बाधा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकास.